भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे गुरुवारी दुपारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त धनगर समाज बांधवांसोबत आमदार गोपीचंद पडळकर यांनी शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेतली. सोलापूर जिल्ह्यातील धनगर बांधव जयंतीबाबत चर्चा करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत बैठक करत होते. बैठक सुरू असताना धनगर समाजाचे युवक शेखर बंगाळे यांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. सरकारने आरक्षणाचा गाजर दाखवला असे सांगताच एकतीस मे अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी धनगर आरक्षणाचा विषय मार्गी लावावा अशी मागणी शेखर बंगाळे यांनी केली आहे. गोपीचंद पडळकर समर्थकांनी आरक्षणाचा विषय आत्ता नको, सध्या फक्त आपण अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीबाबत आणि जयंतीच्या तयारीबाबत बोलू असे सांगत शेखर बंगाळे यांना खाली बसविले. यावेळी एकच गोंधळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. धनगर समाजातील युवक शेखर बंगाळे यांनी शेवटपर्यंत धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न विचारत गोपीचंद पडळकर यांना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. बैठकीत गोंधळ सदृश परिस्थिती निर्माण होऊ लागल्याने गोपीचंद पडळकर समर्थकांनी माध्यम प्रतिनिधींना बाहेर काढले.
सोबत जे बैठक झाली धनगर समाज, त्या बैठकीत तुम्ही त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, एक गोंधळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. काय विचारलं होतं, तुमची काय मागणी होती गोपीचंद पडळकर? तुम्ही एक धनगर बांधव म्हणून त्याच्या त्याच्यामध्ये बैठकीत सामील झाला होता.
खऱ्या अर्थानं आज सोलापूरमध्ये धनगर समाजाचे बहुजन हृदय सम्राट आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब सोलापूरमध्ये आले होते. तर त्या ठिकाणी जे काही धनगर समाजाच्या वतीनं जे काही तीनशे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे जयंती शासनाच्या वतीनं समाजाच्या वतीने जी जयंती साजरी करण्यात येणार आहे त्याबाबत या ठिकाणी आढावा बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं अनेक सत्तर वर्षापासून सबंध धनगर महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज बांधवांची मागणी आहे की धनगर आरक्षणाची अंमलबजावणी हवी. त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, सर्व सत्ताधाऱ्यांनी आमचा या ठिकाणी भ्रमनिरास केलेला आहे. आज आजचे जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब हे दोन हजार चौदा साली धनगर समाजाचं उपोषण सोडवण्यात असता सोडवण्यासाठी बारामतीला गेले असताना त्यांनी शब्द दिला होता पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देऊ, परंतु अद्याप दहा वर्ष गेले परंतु फडणवीस साहेबांनी आपल्याला जे काही शब्द दिलेला आहे तो पाळला नाही. त्यामुळे आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून निरोप देणार होतो की बाबा येणाऱ्या तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याचबरोबर अमित शहा असतील, यांनी वेळोवेळी आम्हाला धनगर समाजाचा शब्द दिलाय आणि ते येताना तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी अहिल्यादेवींच्या चौंडीमध्ये पावन चौंडीमध्ये येताना तर धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडून यावा. आम्ही त्यांचं पन्नास हजार नाही एक लाख ढोलाच्या गजरामध्ये आम्ही स्वागत करू. परंतु जी काही धनगर समाजामध्ये चीड निर्माण झालेली आहे, आज आमचं सत्तर वर्षापासून जे काही नुकसान झालेलं आहे, आज तुम्ही एक बुद्धिस्ट समाज असेल, दलित समाज असेल, यांचे जे जे अधिकारी असतील, आज समाजाच्या उद्धारासाठी जे आरक्षण हे खूप महत्वाचं आहे, ते आरक्षण आमच्या अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही वारंवार या ठिकाणी ह्या अगोदर देखील अनेक आंदोलन केलेले आहे. आणि जे गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर अमित शहा असतील, त्याचबरोबर नरेंद्र मोदी साहेब असतील, यांना आम्ही एक विनंती करतो की आपण तीनशे जयंतीनिमित्त अवश्य यावं, आपलं स्वागत आहे, परंतु येताना धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा जो काही शब्द दिला होता तो पूर्ण करावा एवढीच मागणी. गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यावेळेस सांगितलं की बाबा या ठिकाणी फक्त ढोल ढोल गर्जना जे काही सांस्कृतिक आपला वारसा आहे त्या ठिकाणी Guinness book of world record करायचं आहे, गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड करावं, आमची त्यांना भरपूर साथ आहे. आतापर्यंत जिथं जिथं आंदोलन झाले तिथं समाजाने त्या ठिकाणी गेलेलं आहे. परंतु त्याचबरोबर आरक्षणाचा देखील मुद्दा, या ढोलाचा जो काय आवाज आहे, जे काय पन्नास हजार ढोल येणार आहेत त्यांच्या आवाजानं या सरकार पर्यंत जावं एवढीच मागणी आम्ही संघटनेच्या वतीनं आणि समाजाच्या वतीने करतो. आणि नक्कीच आरक्षणासाठी साहेब आपल्या माध्यमातून सांगतो की एकतीस मे पर्यंत जर नरेंद्र मोदी साहेबांनी आणि तत्कालीन फडणवीस साहेब असतील यांनी आरक्षणाचा मुद्दा नाही सोडवला तर एक तारखेनंतर जी धनगर समाजामध्ये खतखत आहे ती नक्कीच येणाऱ्या कालामध्ये आंदोलनामध्ये दिसेल अशी आपल्या माध्यमातून नक्कीच त्या ठिकाणी मला आरडाओरडा केला गेला. परंतु त्या त्या ठिकाणी मला सांगितलं गेलं की बाबा ही फक्त बैठक जी आहे ती ढोल गोळा करण्यासाठी आणि धनगर समाजातले जे काय गजी ढोल असतील किंवा सांस्कृतिक ढोल असतील यांच्यासाठी आहे, त्यामुळं आरक्षणाचा मुद्दा काढू नये असं त्या ठिकाणी असलेल्या समाज बांधवांनी विनंती केल्यानंतर मी शांत पद्धतीने.